आपल्याकडं जी वेळ सुयोग्य असेल त्या वेळेमध्ये येऊन दिवसभरामध्ये आपण या ठिकाणी येऊन दुर्गा सप्तशती पाठाची सेवा रुजू करायची. हे सर्व माता भगिनींना कळकळीची विनंती. आपल्या घरात असणारे देवीचा टाक आता आपण घटी बसवला असेल प्रत्येकाने, फक्त देवीच घटी बसते, बाकीचे कुठलेही देव घटी बसत नाही. बऱ्याच जणांची प्रथा आहे, बरेच जण फोन करून विचारतात की मग आम्ही शंकराच्या पिंडीवर अभिषेक करू का, आम्ही कृष्णाच्या मूर्तीची पूजा करू का? सगळ्या देवांची पूजा नेहमीप्रमाणे करायची. जी काही तुमची गणपतीची असेल, भगवान शंकराची असेल, गोपाळ कृष्णाची असेल, ही दररोज नैमित्तिक पूजा तुम्ही करायची. फक्त घटी आई भगवती बसते आणि आई भगवतीचा टाक याच्यावर फक्त आपण जुळून हे नऊ दिवस आपण कुंकुमार्चन करा, दुर्गा सप्तशतीचा पाठ करा, नवार्ण मंत्राची एक माळ सेवा घ्या, श्रीयंत्रावर श्रीसुक्त म्हणून घरच्या घरी सेवा करा. हा जो काही नवरात्रापासून दिवाळीपर्यंत हा सर्व सेवेकरी भाविक भक्तांसाठी आर्थिक बाबी सक्षम करण्याचे हे जवळजवळ एक महिना सेवा असते. त्याच्यात तुम्ही जितकी तुम्हाला आर्थिक बाजू आपली भक्कम करायची असेल, आपल्या ज्या काही आर्थिक समस्या असेल त्याचा आपण इतरत्र भटकत विचारणा करत असतो, प्रश्न मांडत असतो, कुठेही मांडायची कुठेही विचारायची गरज नाही. ही जर महिनाभर जर का आपण ही आर्थिक प्राप्तीची सेवा लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, कुबेर मंत्र, श्रीसुक्त येणाऱ्या अमावस्येपर्यंत जर का आपण कटिबद्धताप्रमाणे केली तर आपल्या सर्व आर्थिक समस्याचं निवारण होतं. म्हणून हा महिनाभर आपणा सर्वांना सर्वांना मजबूत करणारा हा जो काही काळ आहे, या काळामध्ये आपण आई भगवतीची जेवढी जास्तीत जास्त सेवा होईल तेवढी जास्तीत जास्त सेवा आपण या ठिकाणी रुजू करायची आहे. श्री स्वामी समर्थ.